anjali damania यांचा लालसिंह राजपुरोहित यांच्यावरती निशाणा पाहायला मिळतोय. लालसिंह राजपुरोहित यांची 20 ते 22 जणांची टोळी असल्याचा दावा हा anjali damania यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. लालसिंह राजपुरोहित यांच्यावरती anjali damania यांनी साधलेला हा निशाणा. जमीन बळकावणं, घरं हडपणं याचे 20 ते 22 गुन्हे दाखल असल्याचं anjali damania यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. लालसिंह राजपुरोहित हे शिंदेंच्या शिवसेनेचे माजी विभाग प्रमुख आहेत. राजपुरोहित यांचं शिंदेंच्या शिवसेनेमधनं निलंबन करण्यात आल्याची माहिती आहे. त्यांच्यावरती जागा बळकावल्यानं गुन्हा दाखल झालेला आहे. anjali damania यांच्याकडनं करण्यात आलेले हे आरोप, पण त्यापूर्वीच शिंदेंच्या शिवसेनेमधनं त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे.
कांदिवली, गोरेगाव, मालाड, कांदिवली मधल्या एक जो नेता, सो कॉल्ड नेता आहे, त्याचं नाव आहे लालसिंग राजपुरोहित. त्याचं पण अशीच एक टोळी आहे, 20-22 माणसांची टोळी आहे असं मी ऐकलं. लोकांच्या घरं बळकावणं, ऑफिस बळकावणं, झोपड्या बळकावणं, जमिनी बळकावणं, ह्या व्यक्तीवर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर 20 ते 22 FIRs आहेत. मी एकनाथ शिंदेंना फोन केला की हा तुमच्या गटाचं ऑफिस आहे इकडे, हे अनधिकृतपणे त्यांनी घेतलेलं आहे, बळकावलेलं आहे या कुटुंबाकडनं. 5 दिवस झाले त्यांनी ते खाली केलं नाही. शेवटी काल त्याला गुजरातवरनं पोलिसांनी अटक केली आहे.